nipani शिरगुपी ओढा संकटात. nipani शिरगुपी ओढ्यात पाणी कमी आणि घाण जास्त असल्याने नागरिकांच्या आरोग्याशी खेळ सुरूच आहे. उर्दू कॉन्व्हेंट स्कूलच्या बाजूला असंख्य डुकरे त्या कचऱ्यावर ताव मारताना दिसतात. त्यामुळे शाळेतील विद्यार्थ्यांना धोका वाढला आहे. तसेच फिरायला जाणाऱ्या नागरिकांना डुकरे आणि पिसाळलेले कुत्रे त्रास देतात. काही दिवसापूर्वीच दोन नागरिकांना कुत्र्याने चावा घेतल्याची बातमी समोर आली होती. नगरपालिकेची घंटागाडी ओढ्याजवळ थांबते, पण ओढा मात्र अजूनही कचऱ्याच्या ढिगाऱ्यात गुदमरतोय. डोळ्यावर पट्टी बांधून ड्रायव्हिंग करण्याची प्रॅक्टिस सुरू आहे, अशी खिल्ली सध्या नागरिकातून उडवली जात आहे. या ओढ्यावर दोन मोठे पूल आहेत, पण जलपर्णीने संपूर्ण ओढा गिळंकृत केला आहे. डेंग्यू, मलेरिया, टायफॉईडसारख्या आजारांना आमंत्रण देणारं हे चित्र nipani शहरासाठी धोक्याची घंटा आहे. आता प्रशासन झोपेतून जागं होणार का अजून एखादी दुर्दैवाची घटना पाहणार, हे मात्र पाहावं लागणार.